Shree Swami samarth. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात स्पेशली मी स्वामींचं नाव घेऊन करते. तर मी खूप आध्यात्मिक मुलगी आहे, पण आज एक असा चमत्कार घडला आहे की मलासुद्धा त्या गोष्टीवरती विश्वास बसत नाही आहे. आणि हा जो चमत्कार घडला आहे तो फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांमुळे घडला आहे आणि तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरंच मला असं कधीच नव्हतं वाटलं की अशापर्यंत जाऊ शकते. तर एक इन्सिडन्स झाला माझ्यासोबत. आत्ता सध्या तुम्हाला माहिती आहे की 19 जूनला माझे जे ग्राफिक डिझायनिंगचे जे क्लासेस आहेत तर ते चालू झालेत आणि त्याचे जे रजिस्ट्रेशन्स होते तर ते एक महिन्याआधीपासून चालू झाले होते. आणि त्यावेळी एक 15 ते 20 दिवसांपूर्वी मला एका मॅडमचा फोन आला आणि तो मी रिसीव्ह नाही केला. ठीक आहे, म्हणजे माझ्याकडून तो रिसीव्ह नाही झाला. त्यानंतर मी त्यांना पुन्हा कॉल बॅक केला तर तो त्यांनी रिसीव्ह नाही केला. आणि त्यानंतर मला पुन्हा त्यांचा फोन आला आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की मॅडम, मी वाव समृद्धीचं जे मराठी चॅनल आहे यूट्यूब, तर त्या चॅनलवरती मी तुमचे व्हिडिओज बघते आणि तुमच्याकडे मी क्लाससाठी इन्क्वायरीसाठी फोन केला होता आणि सॉरी मी तुमचा कॉल रिसीव्ह नाही करू शकले कारण मी स्वामींची सेवा करत होते आणि मी आत्ताच स्वामींकडे जे आहे तर ती प्रार्थना केली आहे की तुमची ही जी बॅच आहे 3ची तर याच्यामध्ये 80 मुलं होत आणि त्याच्याहीपेक्षा पुढं होत. आणि मी म्हटलं त्यावेळी हां, म्हणजे एखादी व्यक्ती आपल्यासोबत कनेक्ट करते, माझे डेली व्हिडिओज तुम्ही बघताय तर तुम्ही नक्कीच माझ्यासोबत कनेक्ट करताय आणि माझं चांगलं होऊ दे ही तुमच्यामध्ये बऱ्यापैकी जणांची इच्छा असते आणि त्याच प्रकारे त्यांचीसुद्धा असेल असं मला पहिला वाटलं. कारण त्यावेळी माझ्याकडे जे ॲडमिशन्स झाले होते तर ते 25 ॲडमिशन्स होते. त्या मॅडमनासुद्धा लक्षात असेल, पूजा काळे मॅडम नाव आहे त्यांचं. मी आयडेंटिटी त्यांची क्लोज ठेवते, फक्त मी नाव सांगते. तर त्या मला म्हटल्या की मी स्वामींची सेवा करत होते आणि म्हणून तुमचा फोन नाही उचलला आणि मी स्वामींकडे नुकतीच प्रार्थना केली की मॅडमच्या क्लासमध्ये 80पेक्षा जास्त मुलं होऊ देत. आणि मला त्यावेळी मी म्हटलं सिरियसली माझ्याकडे आत्ता 25 ॲडमिशन्स आहेत आणि आत्ता क्लासला किती दिवस राहिलेत, फक्त 15 दिवस राहिलेत आणि 15 दिवसात असे किती ॲडमिशन्स होणार आहेत, फार फार तर 50 होतील, पण 80 म्हटल्यावरती म्हटलं हां ह्या आहे तर माझ्या प्रेमापोटी, माझ्यावरती असलेल्या विश्वासापोटी म्हणत असतील. त्यामुळे मी ती गोष्ट त्यावेळी तितकी जास्त म्हणजे जितकी घ्यायला हवी होती तितकी जास्त मी त्या गोष्टीला कन्सिडर नाही केलं, कारण मला असं वाटत होतं की ही गोष्ट नाही घडू शकत. आणि आज बरोबर 19 तारीख आहे, तर काल माझ्याकडे 60 मुलं झाली होती. काल 18 तारखेला माझ्याकडे 60 ॲडमिशन्स झाले होते आणि मला वाटलं आता 60 ॲडमिशन्स झालेले आहेत. आणि आज माझ्याकडे बरोबर 3चा क्लास चालू होईपर्यंत माझ्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला शेअर करते, मी त्याचा हे शेअर करते तुम्हाला, ग्रुपचा जो फोटो आहे तर तो शेअर करते. तर माझ्या ग्रुपमध्ये टोटल 82 ॲडमिशन्स आहेत. ठीक आहे, 82 मेंबर्स आहेत, त्यातली मी एक आहे. म्हणजे टोटल मेंबर्स आहेत तर ते 81 हां, 81 जे मेंबर्स आहेत तर ते टोटल आहेत. आणि मी विचार केला, म्हणजे 75च्या वरती जेव्हा मुलं गेले त्यावेळी मी विचार केला, अरे त्यांनी मला सांगितलं होतं की मी स्वामींना प्रार्थना केली की मॅडमच्या बॅचमध्ये 80+ स्टुडंट्स जाऊ देत. आणि अनफॉर्च्युनेटली आता तुम्हाला माहिती आहे की ह्या बॅचला माझ्याकडे 70+ ॲडमिशन्स होते. दुपारी 1:30च्या बॅचला 50+ ॲडमिशन्स आहेत. 1:30च्या बॅचलासुद्धा 56, 57 I guess मुलं आहेत. मग बरेच फोन्स दिवसातून येत असतात आणि मला असं झालं की त्यांचा नंबर नाही आहे माझ्याकडे, म्हणजे त्या आहेत माझ्याकडे, त्यांनी एनरोल केलं आहे क्लाससाठी, पण त्या कोण होत्या तर हे मला माहिती नव्हतं. आणि ते शोधणं माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं झालं, कारण त्यांनी मला तसं सांगितलं होतं. मला सकाळपासून आज असं म्हणजे थोडंसं अनकम्फर्टेबल वाटत होतं की मी त्यांचा नंबर का नाही नोट केला, ते इतके सगळे स्टुडंट्स आहेत त्यातल्या कोण असणार आहेत त्या, असं मला कळत नव्हतं. आणि आज बरोबर सकाळी त्यांचा मला मेसेज आला, म्हणजे माझ्या बॅचमध्ये ज्यावेळी 75+ स्टुडंट्स झाले तर त्यावेळी त्यांचा स्वतः मला मेसेज आला. मी तुम्हाला मेसेज पण दाखवते. आणि त्यांचा मला मेसेज आला, मॅम मी म्हटले ना तुम्हाला 3 PMची बॅच 80पर्यंत जाईल जवळ आली आहे आणि अजून वाढावेत, असं त्यांचा मेसेज आला. आणि असं वाटलं की खरोखर प्रत्यक्षात ह्यांच्या रूपातून स्वामी समर्थांनीच हा जो आशीर्वाद आहे तर तो मला दिलेला आहे. आणि ही गोष्ट म्हणजे खूप मला अशी मनाला स्पर्श करून जाणारी होती, कारण मी ह्यांना सकाळपासून शोधत होते की कोण होत्या त्या ज्यांनी मला असं सांगितलं होतं. आणि आज बरोबर त्यांचा मला मेसेज आला आणि मला खूप चांगलं वाटलं पर्सनली. म्हणजे अगदी त्यांचा ज्यावेळी मेसेज आला त्यावेळी मला असं इतकं मी आनंद मला झाला की हां, मला फायनली त्या ज्या होत्या तर त्या मिळाल्यात. आणि त्यांचा नंबर मी आता सेपरेटली नोट करून ठेवला आहे, कारण त्यांच्या मुखातून किंवा त्यांच्या मेसेजमधून प्रत्यक्ष स्वामी समर्थांनी त्यांचा जो आशीर्वाद होता तर तो माझ्यासाठी पाठवला. आणि नक्कीच मी माझे प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, खूप म्हणजे खूप प्रयत्न केले. प्रयत्न माझे म्हणजे खूप जास्त त्याच्यामध्ये मी सांगण्यापलीकडचे प्रयत्न आहेत या सगळ्या गोष्टी जुळवून आणण्यामध्ये. आणि त्याला नक्कीच स्वामींचा हा आशीर्वाद लागला, त्यामुळे अजून जास्त हायर लेवलला गोष्टी जाण्यामध्ये मला मदत झाली. कारण जर तुम्ही बघितलात नॉर्मली जर तुम्ही बघितलात तर 50-60 स्टुडंट्सच्या वरती जाणं तसं म्हणजे नेक्स्ट टू इम्पॉसिबल असतंय. तर म्हणूनच म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर हा जो तारक मंत्र आहे तर तो सगळ्यांनी रोज एकदा तरी ऐकावा. मी प्रयत्न करते, पण मला रोज देवपूजा करणं सध्या 2 मुलींमुळे पॉसिबल होत नाही. त्यामुळे मी स्वामींची मूर्ती, माझी खूप मनात इच्छा आहे की माझ्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असावी, पण जर स्वामींची मूर्ती देवघरामध्ये आणली तर त्या मूर्तीची योग्य ती सेवा आहे तर ती माझ्याकडून होणार नाही आहे. आणि अजून लहान आहेत मुलं आणि त्यामुळे ती माझ्याकडून होणार नाही आहे. त्यामुळे मी थोडीशी प्रतीक्षा करते आणि नक्कीच लवकरात लवकर मी आहे स्वामींची मूर्ती माझ्या देवघरामध्ये आणण्याचा प्रयत्न करेन. कारण खूप गोष्टी म्हणजे माझ्या लाईफमध्ये पर्सनली खूप अशक्य गोष्टी शक्य झाल्या. म्हणजे खूप असा मी हे केलं होतं की ही गोष्ट होणार नाही आहे, आपल्यासाठी पॉसिबल नाही आहे. तर अशासुद्धा गोष्टी ज्या आहेत तर त्या पॉसिबल झालेल्या आहेत. आणि सुरुवातीपासूनच जे आहे तर ते सपोर्ट आपल्याला मिळालेलं, मला मिळालेला आहे पर्सनली. आणि नक्कीच त्याच्यासाठी मी प्रयत्न केलेत. फक्त स्वामी मला हे देतील किंवा ते देतील तर याच्या आशेवरती न राहता ती गोष्ट मिळवण्यासाठी माझी स्वतःची जिद्द आणि चिकाटी ही तितकीच आहे. फक्त त्याला स्वामींची आशीर्वाद जो आहे तर तो मिळाला आहे, त्यामुळे ती गोष्ट अजून जास्त हायर लेवलला पोहोचण्यामध्ये मदत झालेली आहे. तर हा एक छोटासा एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी, पण खूप स्पेशल एक्सपिरियन्स होता आणि तो मला तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला, म्हणून मी आजची स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी बनवली आहे. I hope तुम्हालाही सगळ्यांना व्हिडिओ आवडली असेल आणि प्लीज कमेंटमध्ये shree Swami samarth नक्की टाईप करा आणि व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जे बेल आयकॉन दिलेलं आहे तर तीसुद्धा हिट करा. आपली नवीन व्हिडिओज असतील तर ते आपल्या चॅनलवरती आल्यावरती नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. Thank you. Shree Swami Samarth.